तिचं आता लग्नाचं वय झालंय. मला असं वाटतं की सखूने अजून काही दिवस माझ्याजवळ राहावं. ती छोटी आहे, ती फार लहान आहे, तिला संसार आणि बाकीच्या गोष्टीला पेलवणार नाही, कारण ते फार वेगळ्या गोष्टी असतात.
पिन न लावता पदर सांभाळणं, कारण की मग जर पिन दिसली तर ते खूप वाईट दिसणार. तर
माणसाला माणूस म्हणून वागवणं फार गरजेचं आहे आणि मला वाटतं हे शिकवणच अ, या सिरियल मार्फत शिवप्पाचं कॅरेक्टर देतो किंवा आम्ही सगळे द्यायचा प्रयत्न करतोय.
पांडू लहान आहे पण अ, सखू जे काही त्याला हँडल करते ना की वेळ वेळप्रसंगी त्यांची भांडणंही होतात.
नमस्कार, मी पुष्कर सराड, म्हणजे सखा माझा पांडुरंग या मालिकेतील शिवप्पा.
नमस्कार, मी वैष्णवी घोडके, सखा माझा पांडुरंग या मालिकेतील उमा.
तर आपली सखा माझा पांडुरंग ही मालिका आता जवळजवळ पन्नास एपिसोडच्या टप्प्यावर आली आहे आणि ही मालिका जवळजवळ इतक्या लोकांपर्यंत पोहोचते आहे याचं करण्याचं कारण आम्हाला इंस्टाग्राम, फेसबुकला मेसेजेस येत आहेत आणि पंढरपूरवरनं काही मेसेज आले आहेत की तुम्ही प्लीज विठुरायाच्या दर्शनाला या, सगळी टीम या.
दर्शनाला या.
अ, आणि फक्त पंढरपूरच नाही तर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र इथून बऱ्याच ठिकाणाहून उत्तम उत्तम रिस्पॉन्स येत आहेत. अ, त्यातून आम्हाला असं वाटतंय की मालिका लोकांपर्यंत चांगल्या रीतीने पोहोचते. तयारी म्हणजे हे सगळंच नवीन आहे. अ, चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. अ, त्यात अ, कीर्तनकार आहे, अ, शिवप्पाचं कॅरेक्टर, विठ्ठलाच्या मंदिराचे अ, पूजा अर्चा सगळं सगळं त्याच्या हाती असतं, तो सगळं सांभाळतो. तर ते त्याची दिनचर्या एक वेगळ्या विशिष्ट प्रकारे ठरली आहे. म्हणजे सकाळी उठण्यापासून अभ्यंग स्नानापासून विठुरायाच्या रात्रीच्या शेजारतीपर्यंत. आणि हे सगळंच माझ्यासाठी इतकं नवीन होतं की मी असं कधी केलेलं नाही आहे. आपण अ, एक रोज आंघोळीनंतर एक नमस्कार केलेला एवढंच माझं अ, धार्मिक हे होतं आतापर्यंत, की पण इतकं जे सकाळपासून रात्रीपर्यंत एका विठुरायाला आपण समर्पित करतोय, हे कॅरेक्टर माझ्यासाठी फार वेगळं होतं. आणि ते करता करता मला सापडायला आणि सगळ्या गोष्टी यायला, ते शांत ते शांतपणा, ते अभ अभंगाचं ज्ञान, अ, चोखोबाचं काय म्हणणं आहे, तुकारां तुकोबारायांचं काय म्हणणं आहे, तर हे क- कळत कळत मला कळायलाच अजूनही ते कळून घेतो मी, समजून घेतो, कारण ते खूप मोठं आहे. पण ते मला वाटतं ते करण्याचे सु करण्याची प्रोसेसची सुरुवात माझ्या आत कुठेतरी आता झाली आहे, व्हायला लागली आहे आणि मी हळूहळू हे कॅरेक्टर आणखी एन्जॉय करायला लागलो आहे असं मला वाटतं.
अ, खरं तर उमाचं हे कॅरेक्टर आहे ते अ, म्हणजे लहान पूर्वी चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट असल्यामुळे नक्कीच कमी वयात लग्न झालं आहे आणि एक मुलगी आहे तिला सखू. आणि स- उमावरती जे काही तिच्या आईवडिलांनी संस्कार केलेले आहेत किंवा अ, शिवाप्पासारख्या एका धार्मिक किंवा कीर्तनकार माणसाशी तिचं लग्न झाल्यामुळे तिच्यावर झालेले संस्कार हे ती कसे पास ऑन करते सखूकडे आणि अ, त्यातही तिला आ- सासूबाई आहेत, अ, त्यामुळे त्या सांग त्यांच्या गोष्टी सखूपर्यंत पोहोचवणं किंवा आई-वडिलांचे चांगले संस्कार किंवा आपल्या मुलीवर बाबा बाहेर जेव्हा ती जाईल लग्न करून तेव्हा तिच्यावरती काही अ, कुणी बोट उचलून दाखवायला नको म्हणून त्याची पूर्ण काळजी घेणारी उमा, असं हे जे काही कॅरेक्टर आहे ते करण्यासाठी तयारी म्हणजे अ, मी ज्या वयाची आहे त्याच वयाचं ते कॅरेक्टर असलं तरी उमाची जी काही समज आहे किंवा उमाचा समजूतदारपणा आहे, वेळप्रसंगी ती कठोर होते किंवा एक तिच्यात एक अ, पाठिंबा देण्याची खमक आहे, तर या सगळ्या गोष्टी एकसाथ सोबत असणं कॅरेक्टर म्हणून, तर त्या अ, करण्यासाठी मला जरा अवघड गेलं, कारण की असं कॅरेक्टर मी यापूर्वी केलं नव्हतं आणि भाषा आहे, त्याच्यानंतर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक सीनमध्ये आपण कशा चांगल्या पद्धतीने आणू शकतो, त्या करण्यासाठी मला थोडा वेळ गेला. पण अ, आता जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी सुरळीतपणे अ, कळायला लागल्यात आणि त्या नकळतपणेही हो होऊन जातात सीनमध्ये, तर असं आहे. खरं तर अ, तुम्ही म्हणालात ती गोष्ट बरोबर आहे, तिहेरी भूमिकेत तर आहोतच आम्ही, पण अ, म्हणजे आपण असं म्हणतो ना की चांगुलपणा ज्याच्याकडे असतो तो अ, एकतर बरोबर तरून जातो त्या परिस्थितीमधनं किंवा तोच चांगुलपणा त्याला त्या परिस्थितीमधून अ, बाहेर काढतो. तर मला ते वाटतं की अ, शिवप्पा आणि उमा यांचा जो काही चांगुलपणा आहे किंवा बाकीच्या अ, लोकांप्रती, म्हणजे फक्त मालक असं नाही की जे आमच्या विरोधात आहेत, पण असे भरपूर लोक त्यांनी गावातले जोडून ठेवलेले आहेत की अ, त्यामुळे त्यांना त्यांची तीच ताकद आहे आणि त्यांचा तो चांगुलपणा ही त्यांची ताकद असल्यामुळे अ, म्हणजे त्यांना त्रास होतोच त्या गोष्टीचा, पण ते त्यातनं बाहेर पडतात आणि सरतेशेवटी विठुराय आहेच आमचा पाठीराखा.
<laughs>
तर जर आम्ही आमचे प्रयत्न कमी पडले तर तो आमच्या मागे उभा आहेच.
पाठीमागे उभं. तेच आहे, अ, शिवप्पाला त्याच्यावर विठुरायाची कृपा आहेच आणि दुसरं म्हणजे त्याचा स्वभाव तेच आहे. आपण दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलं चांगलंच होणार ही त्याची वृत्ती आहे आणि त्या वृत्तीतूनच त्याला प्रत्येक वृत्तीमुळे तो प्रत्येक संकटातून तरला जातोय. त्याला विठुरायाच कोणाच्या त्याने कोणाच्या ना कोणाच्या रूपात त्याच्यासोबत येतो, त्याच्या मदतीला धावून येतो आणि तो त्यातून सुखरूप पार पडतो. आणि वडील म्हणून सध्या फार एका वेगळ्याच फेजमध्ये मी आहे, कारण मला सखूचं लग्न करायचं नाही आहे, पण माझ्या आईचं म्हणणं आहे कॅरेक्टर सखूच्या आजीचं की तिचं आता लग्नाचं वय झालं आहे. मला असं वाटतं की सखूने अजून काही दिवस माझ्याजवळ राहावं. ती छोटी आहे, ती फार लहान आहे, तिला संसार आणि बाकीच्या गोष्टीला पेलवणार नाही, कारण ते फार वेगळ्या गोष्टी असतात. आणि दुसरं म्हणजे जर तिचं लग्न झालं तर ती तिच्या विठुरायापासून दुरावेल. तर या द्वंद्वात मी आता सध्या पडलेलो आहे. मग आणि पण खरं तर त्याला हेही एक्सेप्ट आहे की त्या काळात म्हणजे त्यावेळी लग्न व्हायची आणि खरं तर तिचं लग्न करून द्यावं लागणार आहे, आज नाही उद्या. तर एक वडील म्हणून ते एक द्वंद्व माझ्या आज सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मालकांचा जो त्रास आहे तर तो त्रास आहेच, कर्ज त्याला फेडायचं आहे, त्याच्या तो टेन्शनमध्ये आहे आणि ते सगळं सगळं सरमिसळ चाललं आहे.
कर्ज.
आणि प्लस एक आधार आहे की साथ आहे उमाची, आई आहे त्याची मदतीला आणि सखू पांडू मिळून मला जे सपोर्ट करतायत, तर त्यातून एक तो रिलीफ आहे की नाही बाबा सगळे आपल्या सोबत आहेत कुटुंब म्हणून, आपण काहीतरी यातून तरून जाऊ.
आणि मला अजून एक गोष्ट अशी वाटते यात ॲड ऑन करावीशी वाटते की अ, म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोच आहे की जी अ, अवघड परिस्थिती आमच्यावर येते किंवा ज्या अडचणी येत आहेत, पण अ, म्हणजे आपण म्हणतो ना खारीचा वाटा म्हणून सखू आणि पांडूही जे काही करामती करत असतात की त्यातनं आम्हालाही रिलीफ मिळतो आणि ती परिस्थितीही अ, सोपी होऊन जाते किंवा त्यातनं आम्ही बाहेरच पडतो. तर ती एक गोष्ट फार छान आहे.
प्रचंड प्रचंड म्हणजे त्याची एक ती टीमच आहे जवळजवळ की एक डिरेक्शन डिपार्टमेंटमधला एक जण जो असतो तो सतत मॉनिटर बघत असतो की काय राहिलंय का, काय कॉस्ट्युममध्ये काही कमी राहिलंय का, आणि ते इतकं ऑथेंटिकपणे जपावं लागतं तेव्हाच तरच ते मला वाटतं ऑथेंटिकपणे सगळे बाहेर येईल, पोहोचेल.
हं. पोहोचतंय. बरोबर. अ, मलाही तेच वाटतं की आता कसं, आता फार सोपं आहे की आपण पदर जर आहे तर त्याला आपण पिन करू शकतो, इथे पिन लावू शकतो. पण त्या काळी कुठे पिना होता, तर आता ती सवय करून घेतली आम्ही की पिन न लावता पदर सांभाळणं, कारण की मग जर पिन दिसली तर ते खूप वाईट दिसणार. तसंच केसांचंही आहे. आता हे मुलींच्या बाबतीत आहे की केसांमध्ये पिना लावून आम्ही हा खोपा करतो, पण ते पिन नाही दिसली पाहिजे, त्याची काळजी घेणारी लोकं आहेत. आणि तसंच हळदी कुंकू किंवा हे कुंकवाची जे काही कंटिन्युटी आहे तर ती ठेवण्यासाठी सगळेजण म्हणजे डिरेक्शन टीममधला एक माणूस आहे की जो या सगळ्यांवरती लक्ष देऊन असतो की कुठे काही राहिलं तर नाही आहे ना, आणि ते वेळोवेळी आम्ही फॉलो करतो आणि तेव्हाच इतकं ऑथेंटिकपणे आम्ही पोहोचवू शकतो.
एक दरी आजही आहेच आपल्यात. मालिकेमध्ये एक फार सुंदर हे होतं की अवघा रंग एकाची झाला म्हणणारे चोखोबाराया, तर चोखोबारायांनाही त्यावेळी विठुरायाच्या मंदिरात प्रवेश नव्हता, तर ते चंद्रभागेच्या दुसऱ्या तीरावरून ते विठुरायाला बघायचे आणि भक्ती करायचे.
हं. प्रवेश.
तसं आजही आहे. आजही भेदभाव होतोच, लोकांना कमी लेखल्या जातं, कमी मान वागवल्या जातं कमीपणाने. पण हे पण हे मला असं वाटतं एक दिवस मी सी मालिकेमध्ये म्हणतो की विठुरायाच्या कृपेने एक दिवस असा उजाडेल ना की ज्या दिवशी सगळा भेदभाव संपेल. आणि विठुरायाच्या कृपेने तर आहेच, त्यासाठी आपल्यालाही प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. माणसाला माणूस म्हणून वागवणं फार गरजेचं आहे आणि मला वाटतं ही शिकवणच या सिरियलमार्फत शिवप्पाचं कॅरेक्टर देतो किंवा आम्ही सगळे द्यायचा प्रयत्न करतोय.
हं. प्रयत्न कर. आणि अ, खरं आहे म्हणजे अशा गोष्टी मानणारेही आहेत आणि न मानणारेही आहेत. पण अ, शि- शिवप्पाच्या तोंडून असे अ, बऱ्याचदा वाक्य असतात की स समभाव असायला हवा किंवा आपण भेदभाव नाही करायला. ही शिकवण तो सखूला देतोच आहे, पण ती फक्त सखूसाठी नाही आहे, ती आमच्या सगळ्यांसाठीच आहे किंवा ती पोहोचवण्याचाच प्रयत्न कदाचित या सगळ्यातनं होतोय. आणि आप-, आणि पुढे ते फॉलो करण्यासाठी म्हणजे ते आपण करण्याचा प्रयत्न करतोच, पण वेळ वा-, वारंवार त्या गोष्टी होत असल्यामुळे आपल्याला ते परत रिमाइंडर होतं की हा आपणही ते करायला हवं. खरं तर आता असं म्हणतातच ना की बाईला अ, म्हणजे एखाद्या स्त्रीला तिचं किचन किंवा तिचे, तिच्या साड्या किंवा या सगळ्याची फार आवड असते. तर खरं तर आता मा-, आमचं जे घर आहे शिवप्पाचं, तिथे छान चूल आहे, चुलीवरचं जेवण किंवा पितळी भांडी आहेत. तर या सगळ्या, अ, वरून म्हणजे ते तर पाहून अगदी मला तर दरवेळेस जेव्हा केव्हा आमचं चूल घरातले सीन असतात तेव्हा ते छान लावलेलं चूलघर बघूनच फार अ, हरखून जायला होतं. आणि बाकी मग तुळशी वृंदावन आहे, अ, साक्षात विठ्ठलाचं मंदिर आहे, तर त्याची मूर्ती पाहून रोज सकाळी ते एक छान प्रसन्नता तर येतेच.
हो.
आणि बाकी या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जसं की आता चोपाळा बघत असाल, म्हणजे तुम्ही पाहिला असेल, ठिकठिकाणी आहे, छोटी छोटी पेंटिंग्स केलेली आहेत, तर त्या सगळ्यामुळे डिटेल असल्यामुळे ते फार छान वाटतं.
हो, ॲज अन ॲक्टर म्हणून आपल्याला माहिती असतं की हे जे आहे ते सगळं सेट बनलेलं आहे, हा सेट आहे.
हम्म.
पण असं आहे की आपसुकच असं होतं की तो मंदिराचा सेट असूनही भले विठुरायाची मूर्ती तिथे असो नसो, चप्पल आम्ही घालून कधीच तिथे गेलो नाहीये वर. आणि ते आपसूक होतच की बाहेर पायऱ्यांच्या खाली चप्पल काढूनच आम्ही वर जातो.
बरं.
कधीच कधीच असं होत नाही की आम्ही गेलोय.
खरंय, खरंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, स- संगीत सर जे ते म्हणतात की आमच्या वडाचं झाड आहे आपल्या तिथे मोठं, तर ते म्हणतात की हा आपला आजोबा आहे आणि आजोबा आपल्याला वरतून आशीर्वाद आशीर्वाद देतोय.
हम्म.
तर त्याच्या सावलीत आम्हाला इतकं शांत वाटतं, इतकं सुखी वाटतं, त्यामुळे आपसुकच वातावरण मला वाटतं प्रसन्न होतं.
प्रसन्न होतं.
अरे बापरे, ते दोघं नसले की करमत नाही दिवस.
अरे, करमत नाही आम्हाला.
ते एकतर म्हणजे की हे असताना कोणतरी एक, ते दोघं म्हणजे चालतं फिरतं चैतन्य आहे असं मला वाटतं सेटवरचं.
खरंय, खरंय.
ते दोघं जण सेट जिवंत ठेवतात. काहीतरी काहीतरी सखूचं तर सुरूच असतं, पांडू तर तिच्यापेक्षा डेंजर आहे.
सुरूच असत. <chuckles>
म्हणजे फारच दोघं भारी आहेत.
आणि त्या दोघांचंही केमिस्ट्री इतकी गोड आहे ना, म्हणजे पांडू लहान आहे पण अ, सखू जे काही त्याला हँडल करते ना, की वेळ वेळप्रसंगी त्यांची भांडणंही होतात, आरडाओरडाही होतो, पण त्यानंतर पुन्हा ते जे काही व- एक युनिट होऊन सगळ्या सेटवरती फिरत असतात, सगळ्यांना मज्जा मस्ती करत असतात.
हम्म. हा. एका जागेवर त्यांना बसायचं नसतं.
बसायचं नसतं खरं तर.
<chuckles>
तर त्यामुळे ते एक आहेच की हा म्हणाला तसं ते चैतन्यच आहे आमचं.
इतके एपिसोड आमच्यावर भरभरून प्रेम करतायत, ते प्रेम आमच्यापर्यंत पोचतंय. तुमचे मेसेज येत आहेत, काही रिव्ह्यूज येत आहेत, चॅनलकडनं पण काही फीडबॅक येत आहेत की ते तुमच्याकडनं त्यांना गेले आहेत. अ, तर त्यातून आम्हाला कळतं की मालिका खरंच तुमच्यापर्यंत पोचते आहे जशी आम्हाला पोचवायची आहे, अ, भावार्थासकट.
हम्म.
आणि ही खरं तर सगळ्यांची मेहनत आहे. अ, प्रसाद सर जे लिहितात, अ, संगीत सर निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत मंदार सर, आणि इथपासून तर साऊंड रेकॉर्डिस्ट, कॉस्च्युम्स हे जे तुम्हाला दिसत आहेत त्या पिरियडमध्ये येणारे, हे नेपथ्य जे केलं आहेत अजितदादा, ही सगळ्यांची मेहनत आहे.
हम्म. मंदार सर. हो.
आणि प्लस आम्ही ॲक्टर मिळून तुमच्यापर्यंत हा थॉट पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की विठुराया कशा कशात आहे, आपल्याला अ, त्याचा शोध त्या आम्ही घेतोय, त्यासोबत तुम्हालाही अ, दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
प्रयत्न करतोय.
मला असं वाटतंय तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहे आणि असंच पोहोचत राहावं, तुमचं प्रेम आम आमच्यापर्यंत असंच येत राहावं आणि विठुरायाची कृपा आपल्या सर्वांवर अशीच असावी.
पोचत राहू.